श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात, स्वामींची सेवा करणे हे काही इतके सोपे नाही, कारण स्वामी आपली परीक्षा घेत असतात आणि त्यामध्ये तुम्ही जेव्हा पास व्हाल तेव्हाच खरे तुम्ही स्वामी भक्त. स्वामी समर्थांच्या मठात आणि दिंडोरी प्रणीत स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये स्वामी समर्थ गुरुचरित्र पारायणाचे हे आयोजन केले जाते. अशा वेळेस आपण प्रहर सेवा आणि याग ह्याबद्दल ऐकलेच असेल, पण ह्याबद्दलचा बराच बरीचशी माहिती ही आपल्याला माहीत नाही की प्रहर म्हणजे काय आणि याग म्हणजे काय. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्या दोन्ही गोष्टींबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. त्यातला पहिला महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रहर म्हणजे काय? तर भक्तांनो, प्रहर म्हणजे अशी सेवा जी सप्ताह काळात करता येते. या सेवेमध्ये पुढील गोष्टींचा समावेश होतो. त्यामध्ये पहिलं आहे स्वामीचरित्र, जपमाळ आणि वीणावादन. या तिन्ही सेवा सप्ताहाच्या पहिल्या दिवसापासून ते सप्ताह संपेपर्यंत अखंड चालू असतात, म्हणजेच दिवस आणि रात्र. म्हणजे या सेवेमध्ये कसलाही खंड नसतो, कायमस्वरूपी ही सेवा चालू असते. प्रत्येकी तीन सेवेकरी वर्गाची नेमणूक या सेवेसाठी केली जाते. त्यातला स्वामीचरित्र वाचन करण्यासाठी, जपमाळ करण्यासाठी आणि वीणा वाजवण्यासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या सेवेकऱ्यांची त्यावेळेस नेमणूक केलेली असते. हे करीत असताना प्रत्येकाला काही ठराविक वेळ दिलेली असते आणि तोपर्यंत त्यांची वेळ संपेपर्यंत ते आपली सेवा चालू ठेवत असतात. जेव्हा त्यांची वेळ संपेल तेव्हा पुढील सेवेकरी येतात व त्यांनी ती सेवा पुढे क कायमस्वरूपी चालू ठेवायची असते आणि ही सेवा सं सप्ताह संपेपर्यंत कायमस्वरूपी दिवस आणि रात्र स्वामी महाराजांच्या दरबारात चालू असते. म्हणजे आपण जर स्वामी दरबाराचे पहारेकरी असतो आणि त्यालाच प्रहर सेवा असे म्हटले जाते. जर तुम्हाला अशी सेवा करायची असेल तर तुम्हाला स्वामी समर्थांच्या मठामध्ये किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये जावे लागेल आणि तिथे तुम्हाला आपली नाव नोंदणी करून सप्ताह काळामध्ये अशी सेवा करता येऊ शकते. भक्तांनो, प्रहर हा शब्द वेळेचा विभाग दर्शवतो. विशेषतः एका दिवसात किंवा रात्रीत आठ तासांचे तीन विभाग म्हणजे प्रहर आहेत. उदाहरणार्थ रात्रीचे पहिले प्रहर बारा ते चार, दुसरे प्रहर पहाटे चार ते आठ आणि तिसरे प्रहर म्हणजे आठ ते बारा. या तीन प्रहरांमध्ये स्वामी सेवेकरी आपापली सेवा हे निष्ठेने निभावत असतात. ह्या अतिउच्च कोटीच्या सेवांसाठी तुम्हाला सप्ताहामध्ये स्वामी समर्थ केंद्राला किंवा मठामध्ये जाऊन ही स्वामी सेवा करावी लागेल. आता पुढील मुद्दा आहे तो म्हणजे याग म्हणजे काय?
सप्ताह काळातील सामूहिक सेवा व यागाचे महत्त्व आता आपण पाहूया. हे याग वेगवेगळ्या प्रकारचे असतात. वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे त्याच्यामागे असलेला हेतू. तर त्यामधील सगळं सर्वात पहिला याग आहे गणेश याग. गणेश यागाने बुद्धी, विद्या प्राप्ती, संकट निवारण, प्रमोशन इत्यादी कार्य संपन्न होतात. याग या शब्दाचा खरं तर मराठीमध्ये अर्थ यज्ञ असा होतो. स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये तुम्ही अशा प्रकारचे यज्ञ सप्ताह चालू असताना करत असता. त्यामागचा हा मनोभावे केलेला हेतू साध्य होण्यासाठी केलेला यज्ञ म्हणजेच हे याग. दुसरा आहे मनोबोध याग. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेस वाटचाल करण्यास आपल्याला सुरुवात होते आणि आपले मानसिक विकार नाहीसे व्हायला देखील मदत होते. त्यानंतरचा पुढचा याग आहे गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते. आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते. द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो आणि परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत व्हायला मदत होते. त्यानंतर जास्त करून केला जाणारा असा हा चंडीयाग. चंडीयागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन आपल्या घरातील तंत्रप्रयोग व करणी नाहीशी होते. परिणामी गृहशांती होते आणि कुलदेवाची आपल्यावरती कृपा होते. त्यानंतर येतो तो स्वामी याग. स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरुच कोपला तर ईश्वर पण राखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील सहा महिने आपले स्वसंरक्षण प्राप्त होते. आपला अकाल मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात. त्यामुळे आपण स्वामी याग हा जास्त करून करत असतो. त्यानंतर येणारा रुद्रयाग. रुद्रयागाने आरोग्यप्राप्ती, दीर्घ आजारापासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती, अचानक येणाऱ्या संकटापासून स्वरक्षण, पितृबाधा निवारण, शापमुक्ती होऊन कुलदेवताची कृपा होते. औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर प्रदक्षिणेने सर्वांना मनोकामना पूर्ण होतात. त्वचेचे, स्वचना श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बाधा निवारण होते. स्वामी भक्तांनो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण स्वामींची सेवा करत असताना तारक मंत्र, जपमाळ, मानसपूजा ह्या सर्व गोष्टींचा रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण अंमलबजावणी करतच असतो. परंतु त्याही पुढे जाऊन तुम्हाला अतिउच्च कोटीच्या, पराकोटीच्या आणि पु कष्टाच्या ह्या सेवा जर करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच यामध्ये सप स्वामी समर्थ केंद्रामध्ये सहभागी होऊ शकता.
कारण आपल्या आजूबाजूला असणाऱ्या अनंत अशा स्वामी भक्तांमधून अशा सेवेसाठी आपले नाव निश्चित होणे ही काही साधी गोष्ट नाही. ही म्हणजे आपल्यावर स्वामींनी केलेली कृपाच होय ना? तुम्हाला असा अनुभव आला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर त्याला शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.